मित्रांनो, rajyog. जर मी तुम्हाला म्हटलं की तुमच्या राशीला rajyog मार्च महिन्यामध्ये आहे तर तुम्ही म्हणाल अरे वाह, मग आता मला काय मिळेल आणि काय नाही, rajyog नक्की काय देतो माणसाला? तर मंडळी, फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये होणारं ग्रहांचं गोचर, त्यामुळेच मार्च महिन्यात rajyog तयार होत आहेत आणि त्या राजयोगाचा फायदा खरंच काही राशींना होणार आहे. पण तो किती प्रमाणात होणार आहे, कशा प्रकारे होणार आहे, त्या राशी कोणत्या आहेत हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक पेजवरनं व्हिडिओ ऐकताय अहो मग फेसबुक पेजला फॉलो करा. चला आता वळूया मुख्य विषयाकडे. तुमच्या राशीला rajyog आहे की नाही ते बघूया. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बुध ग्रह शनीचे स्वामित्व असलेल्या कुंभ राशीतून गुरुचे स्वामित्व असलेल्या मीन राशीत प्रवेश करत आहे आणि त्यानंतर या बुध ग्रहाचा अनेक ग्रहांशी युतियोगही जुळून येणार आहे, तर काही राजयोगही जुळून येणार आहेत. मीन राशीत सध्याच्या घडीला शुक्र, राहू आणि नेपच्यून हे ग्रह विराजमान आहेत. मीन रास ही शुक्राची उच्च रास मानली जाते. बुधाच्या मीन राशीतील प्रवेशानंतर लक्ष्मी नारायण योग तसंच नीचभंग असे दोन rajyog जुळून येत आहेत आणि बुध, शुक्र, राहू यांचा त्रिग्रही योगही जुळून येतोय. आता ज्योतिषशास्त्रातलं तुम्हाला फारसं कळत नसलं तर हा भाग तुम्हाला जरा बोर वाटेल, ठीक आहे, पण मग सोडून द्या आणि मुद्द्याचा ऐका. तुमची रास राजयोगामध्ये आहे की नाही ते बघूया. rajyog असणाऱ्या राशींमध्ये सगळ्यात पहिली रास असणार आहे मेष रास. पण मेष राशीला कोणत्या बाबतीत फायदा होणार आहे? करिअर आणि व्यवसायात मेष राशीच्या लोकांना अनेक चांगल्या संधी मिळतील. धावपळ मात्र करावी लागूच शकते. चांगल्या मित्रांच्या किंवा प्रभावशाली व्यक्तींच्या मदतीने फायदा सुद्धा होऊ शकतो किंवा तुम्ही एखाद्या चांगल्या योजनेवर काम करण्याची संधी सुद्धा तुम्हाला मिळू शकते. जोडीदारासोबत मेष राशीची लोकं या काळात चांगला वेळ घालवताना दिसतील. एखादी चांगली बातमी सुद्धा तुमच्या कानावर येऊ शकते. मेष राशीसाठी एकंदरीतच मार्च महिना चांगला असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता वळूया राजयोगाचा फायदा होणाऱ्या दुसऱ्या राशीकडे, वृषभ रास. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेली, अडकलेली तुमची कामं पूर्ण होऊ शकतात. कौटुंबिक बाबींमध्ये सुद्धा तुम्हाला यश मिळू शकतं. समाजात आदर वाढेल. वैवाहिक जीवनातही गोडवा राहील. शिक्षण क्षेत्रातही labh मिळण्याची शक्यता आहे. पण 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 नोकरी आणि जर व्यवसाय तुमचा जो काही आहे त्यामध्ये मात्र जर असा प्रतिकूल प्रभाव या ग्रहमानाचा तुम्हाला पाहायला मिळू शकतो, तिथे तुम्हाला थोडी काळजी घेण्याची गरज आहे. आता वळूया पुढच्या राशीकडे, जी आहे कर्क रास. कर्क राशीच्या लोकांना सुद्धा या राजयोगाचा फायदा होऊ शकतो. त्यांना भौतिक सुख मिळू शकतात. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. बौद्धिक क्षमतेत सुधारणा होऊ शकते. अनेक क्षेत्रात यश तुम्ही मिळवू शकता. अध्यात्माकडे लक्षणीयरित्या तुमचा कल असेल. उच्च शिक्षण घेण्याचं स्वप्नही पूर्ण होऊ शकतं. वाहन, घर खरेदी करण्यात किंवा घराचं नूतनीकरण करण्यामध्ये सुद्धा तुम्ही यशस्वी होऊ शकता.
नशीब पूर्णपणे कर्क राशीच्या बाजूने असेल असं म्हणायला हरकत नाही. अनेक स्वप्न तुमची पूर्ण होऊ शकतात या काळात असंही आपण म्हणू शकतो. चला आता वळूया सिंह राशीकडे. बऱ्याच काळापासून सिंह राशीच्या लोकांची जर काही कामं अडकली असतील तर ती पूर्ण होण्याचा हा काळ आहे. नोकरी करणाऱ्यांना इच्छित पदोन्नती, बदली सगळं मिळू शकतं. सामाजिक आणि धार्मिक कार्यात सुद्धा तुमचा रस वाढेल. कुटुंबाशी संबंधित समस्या सोडवण्यात तुम्ही यशस्वी होऊ शकाल. नातेवाईकांसोबतचे गैरसमज दूर झाल्याने सुद्धा तुम्हाला थोडासा दिलासा मिळेल. कन्या रास. कन्या राशीच्या बाबतीत सांगायचं झालं तर कन्या राशीचे जे अविवाहित लोक आहेत ना त्यांच्यासाठी चांगली बातमी आहे. चांगले विवाहाचे प्रस्ताव त्यांच्यासमोर येऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांचं आधीच लग्न झालंय ते सुद्धा त्यांच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवताना दिसतील. आर्थिक परिस्थिती चांगली राहील. याशिवाय जोडीदाराकडून आर्थिक labh सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. अविवाहित लोकांसाठी हा काळ खूप चांगला ठरू शकतो बरं का. जीवनात आनंद आणि शांतता लाभू शकते. तूळ राशीकडे आता आपण वळणार आहोत आणि तूळ राशीला यश आणि प्रगती हा काळ प्राप्त करून देणार आहे. कुटुंबासोबत आनंदात वेळ घालवाल. करिअर आणि व्यवसायात सुद्धा तूळ राशीच्या लोकांसाठी प्रगतीची संधी असेल. अडकलेली महत्त्वाची कामं सुद्धा पूर्ण होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा काळ विशेष फलदायी ठरू शकतो. आरोग्याची काळजी मात्र तूळ राशीच्या लोकांना घ्यावी लागेल. धनुरास. आर्थिक स्थिती धनुराशीची चांगली राहू शकेल. कुटुंबासोबत चांगला वेळ जाईल. दीर्घकालीन आजारही बऱ्याच प्रमाणात बरे होऊ शकतात. समाजात आदर वाढू शकतो. आर्किटेक्चर, इंटेरियर डिझायनर, डिझायनिंग किंवा रिअल इस्टेट इत्यादी क्षेत्राशी संबंधित लोकांना बरेच फायदे मिळू शकतात. धनुराशीच्या लोकांची लोकप्रियता सुद्धा वाढू शकते. आता वळूया labh होणाऱ्या शेवटच्या राशीकडे, अर्थात कुंभ राशीकडे. कुंभ राशीच्या लोकांची महत्त्वाची कामं पूर्ण होऊ शकतात. कौटुंबिक जीवनात आनंदी आनंद बघायला मिळेल. नवीन योजनांवर काम करण्याच्या चांगल्या संधी तुमच्या समोर येतील. येत्या काही दिवसात त्याचा फायदा सुद्धा तुम्हाला मिळू शकतो. प्रियकराकडून एखादी आश्चर्यकारक भेटवस्तू मिळण्याचे योग सुद्धा आहेत. त्याचबरोबर धार्मिक कार्यात सुद्धा रस असेल. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना लक्ष्मी नारायण राजयोगाचा labh होणार आहे. मग तुमची रास यामध्ये आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.